नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण वर्षभर टिकण्यासा टिकण्यासाठी बनवणार जाणारा गुळांब्याची आज आपण ही रेसिपी बनवणार आहे. आणि खूपच छान असा हा गुळांबा आणि तो वर्षभर कसा टिकला जाईल आणि तो कशा प्रकारे केला की मग तो वर्षभर टिकतो, यासाठी गुळांब्याची ही रेसिपी आपण आज बनवणार आहे. आणि काही वेळेस काय होतं, गुळांबा आपण बनवला की नंतर त्याला लगेचच बुरशी लागते आणि तो खराब होतो. पण तो खराब होऊ नये म्हणून कोणती ट्रिक वापरावी यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आपल्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की हा कसा टिकवला टिकण्यासाठी काय करावे यासाठी ही रेसिपी बनवलेली आहे. आणि आता यासाठी मी कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैरी जी आहे ती एक किलो कैरी घेतलेली आहे आणि तिचे संपूर्ण असं आपल्याला साल काढून घ्यायचे. अगोदर ती धुवून स्वच्छ धुवून घेतली होती आणि कापडाने पुसून नंतरच त्याची मी साल काढलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे मी याची साल काढलेली आहेत. आणि आता आपण ही जी आहे किसणीने किसून घेणार आहेत. छान असं आपण ह्या किसणीने किसून घ्यायचं आहे. आणि या ज्या कैऱ्या आपण ज्यावेळेस किसतो आणि यामध्ये आपण दूध पाण्याचा वगैरे वरच्या पाण्याचा काही अंश राहिला नाही पाहिजे यामध्ये, म्हणजे ओलसरपणा नसला पाहिजे. भांडेसुद्धा आपले कोरडेच पाहिजेत, तरच आपला हा गुळांबा जो असतो तो टिकला जातो. आता आपण असा किसणीने लांब लांब असा आपण किसून घेणार आहे. संपूर्ण कैऱ्या हे मी किसून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण ही कैरी जी आहे ती अशी किसून घेतलेली आहे. आणि खूपच सिंपल आणि इझी रेसिपी आहे, बनवण्यासाठी सोपी आहे. फक्त किसणीने किसण्याचा थोडासा त्रास होतो. बघू शकता अशा प्रकारे ह्या सर्व ज्या कैऱ्या आहेत त्या मी अशा किसून घेणार आहे. आपण हे भांडे जे असतात ते सर्व कोरडं ठेवायचे, असं ओलसरपणा नाही ठेवायचा. अशा प्रकारे हे सर्व किस जो आहे तो करून घेतलेला आहे मी. बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व कैऱ्यांचा किस केलेला आहे. आणि ही जी कैरी ही एक किलो कैरी आणि एक किलो कैरीसाठी एक किलो गुळच वापरलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे मी तो असा क फोडून घेतलेला आहे. आणि आता याच्यासाठी आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर मी जो आपण किस बनवलेला आहे तो टाकून घेणार आहे यामध्ये. असा संपूर्ण कैरीचा किस जो आहे तो आपण टाकून घ्यायचा आहे. आता हा थोडासा मी उलटण्याने परतून घेणार आहे आणि नंतर ना यामध्ये आपण गूळ घालणार आहे. बघू शकता थोडासा असा आपण परतून घेतला आहे, वर खाली करून घेतला आहे एकदा. आणि नंतरच आपण आता यामध्ये लगेचच असा गूळ हा जो आहे तो घालून घेणार आहे.
संपूर्ण यासाठी गूळ आपण जास्त वापरायचा आहे. पाक होईल पूर्ण पाण्यात आपला जो किस आहे हा पूर्ण त्या गोड पाण्यामध्ये मिक्स होईल अशा प्रकारे आपण यामध्ये गूळ घालायचा आहे. आणि बघू शकता असा यामध्ये मी गूळ घातला आहे. आता हा गूळ जो आहे पूर्ण पगळेपर्यंत आपण याला परतून घेणार आहेत आणि आणि या गुळाचं संपूर्ण पाणी होणार आहे. आणि पाणी म्हणजे आपला जवळजवळ पाकच म्हणायला हरकत नाही, त्याचा पूर्ण पाकच होणार आहे. पूर्ण पाण्यामध्येच आपला जो हा किस आहे हा शिजून घेणार आहे. आता मी यावर झाकण ठेवलं आहे, पण यावर झाकण ठेवायचं नसतं. मी थोडा वेळ ते उडतंय म्हणून मी त्यावर झाकण ठेवलं होतं. जास्त झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवल्यानंतर त्यातलं पाणी त्यामध्ये पडतं आणि मग लवकरच आपला गुळांबा जो आहे तो खराब होतो. अशा प्रकारे गुळांबा आपला चांगला असा परतून घेऊन आपला गुळांबा जो हा गुळांबा जो आहे तो आपण व्यवस्थित थंड होऊन द्यायचा आहे. जास्त म्हणजे गरम आपण भरायचा नाही आहे, थंड होऊन द्यायचा आहे, पूर्ण झाकण ठेवायचं नाही आहे आणि तसाच आपण थंड होऊन द्यायचा आहे. आणि नंतर तो आपण बरणीमध्ये भरून ठेवला तरी चालेल. आणि बघू शकता तुम्ही आपण मी या वाटीमध्ये काढ वाटीमध्ये काढून घेतला आहे आणि तो बघू शकता तुम्ही किती छान असा तयार झाला आहे. पण आपण ज्यावेळेस बरणीमध्ये स्टोअर करून ठेवतो त्यावेळेस तो संपूर्ण असा एकदम थंड होऊन द्यायचा आहे आणि मगच तो बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. मग तो जास्त काळ टिकला जातो, म्हणून आपण तो अशा प्रकारे बनवायचा आहे. आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.